बारावी वर्षीय वाशी नवी मुंबई येथे वास्तव्यास असलेल्या रेवा परब या जलतरणपटूने नुकत्याच कोची येथे झालेल्या स्विमथॉन स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त करून उपस्थितांची वाहवा मिळवली आहे. कोची येथील पेरियार नदीत झालेल्या खुला गट स्पर्धेत दहा किलोमीटर अंतर रेवाने अवघ्या दोन तास एक्केचाळीस मिनिटात पार करून आजवर झालेल्या स्पर्धेत ती फास्टेस्ट स्विमर ठरली आहे. रुपाली रेपाले यांच्या मार्गदर्शनाखाली रेवा कोच अमित आवळे, अनिरुद्ध महाडिक यांच्याकडून पोहण्याचे प्रशिक्षण घेत आहे. अनेक जलतरण स्पर्धेत रेवाने आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवून नवी मुंबईचे नाव उंचावले आहे. न्यूजशाहीतर्फे रेवाचे खूप कौतुक व पुढील यशासाठी शुभेच्छा. न्यूजशाहीसाठी संपादक अनिलकुमार उबाळे यांचा विशेष रिपोर्ट.
I am finding it difficult to search words to explain my excitement. Here is the twelve-year-old Reva from Mumbai finishing at the first spot in the ten kilometer swimathon. I know everybody is standing already, but that definitely calls for a standing ovation to Reva, the finisher in the ten kilometer race from Mumbai. What a finish, man. What a finish. Superb.